नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
श्री शंभू महादेव यात्रा धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर येथे प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षीही भव्य अशी यात्रा भरली आहे. धनेगाव हे गाव निलंगा उदगीर राज्य महामार्गावर मांजरा नदीच्या काठी असून येथील शंभू महादेव हा नवसाला पावणारा महादेव, जागृत महादेव म्हणून प्रसिद्ध आहे. कर्नाटक व महाराष्ट्रातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या यात्रेस येतात. ही यात्रा दिनांक 8/4/2025 ते दिनांक 9/4/2025 बुधवारपर्यंत चालेल. दिनांक 8 एप्रिल रोजी हेळंब येथील कावड व बोटकुळ येथील मानाच्या काठीचा विवाह सोहळा पार पडेल, तर 9 एप्रिल रोजी शिवपार्वती विवाह सोहळा पार पडणार आहे. या यात्रेस व्यापारी वर्ग, आकाश पाळणेवाले, मिठाईवाले, जनरल स्टोर्सवाले, खेळणेवाले व्यापारी मोठ्या प्रमाणात येतात. तसेच भाविक भक्त देखील मोठ्या प्रमाणात येत असतात, असे आमचे धनेगावचे प्रतिनिधी सुनील बिराजदार यांनी कळवले आहे. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पाहूयात यात्रेतील काही क्षणचित्रे.
हर हर शंभू शंभू शिव महादेव शंभू शंभू शिव महादेव हर शंभू शंभू.
मंदिर धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर या ठिकाणी अखंडपणे हा सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने भक्तिरसाचा आणि ज्ञानरसाचा आनंद घेण्यासाठी हजारोंच्या संख्येने सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक समस्त गावकरी मंडळ धनेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर यांच्या वतीने करण्यात येत आहे.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.